राज्यभरातील आदिवासी कोळी समाजाच्या बांधवांना जात प्रमाणपत्र तसेच जात पडताळणी प्रमाणपत्र सुलभ पद्धतीने मिळावं यासह विविध मागण्यांसाठी जळगाव जिल्ह्यातील आदिवासी कोळी समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तब्बल सव्वीस दिवस आमरण उपोषण करण्यात आले होते. यावेळी जळगाव जिल्ह्यातील तिन्ही मंत्री यांच्यासह खासदार आमदारांनी आंदोलनस्थळी भेट दिली होती. तसेच मंत्री गुलाबराव पाटील यांनी शासनाच्या वतीने मागण्या सोडवण्याचं आश्वासन देत आदिवासी समाजाचे उपोषण सोडवलं होतं. मात्र त्यानंतरही आदिवासी कोळी समाजाच्या कुठल्याही या मागण्यांची कुठल्याही पद्धतीने प्रशासनाकडून पूर्तता न झाल्याने आदिवासी कोळी समाजाच्या वतीने आजपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण अन्नत्याग आंदोलन करण्यात आले आहे. आदिवासी कोळी समाजाच्या बांधवांना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसून मंडप टाकून आंदोलनास करण्यास जिल्हा प्रशासनाने परवानगी नाकारण्यात आली आहे. प्रशासनाकडून परवानगी नाकारण्यात आल्यानंतरही आक्रमक झालेल्या आदिवासी कोळी समाज बांधवांनी मंडप न टाकता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चक्क जमिनीवर बसून आमरण अन्नत्याग उपोषणाला सुरुवात केली आहे. जिल्हा प्रशासन राजकीय दबावाखाली काम करत असून त्यामुळेच आज आम्हाला जमिनीवर बसण्याची वेळ असून या मंत्र्यांना सुद्धा मातीत मिळवल्याशिवाय राहणार नाही. आता जोपर्यंत आमच्या हातात जातीचे प्रमाणपत्र मिळत नाही तोपर्यंत जीव जरी गेला तरी मागे हटणार नाही, असा आक्रमक इशारा कोळी समाज बांधवांच्या वतीने देण्यात आला आहे.
परंतु तुम्हाला आंदोलन बसू दिलं जात नाही प्रशासनाकडून. तुमच्या सगळ्या मागण्या म्हणजे परवानग्या रद्द करण्यात आल्या असंही तुम्ही म्हटलंय. काय नेमकं प्रकार?
जिल्हाधिकारी साहेबांनी आयुक्त साहेबांना व पोलीस प्रशासनांना सांगितलं की यांना या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसू द्यायचं नाही, त्यांना दुसऱ्या ठिकाणी बसू द्यायचं. पण आपल्या महापालिकेचे आयुक्त यांना यांनी आम्हाला जिल्हाधिकार्यालयासमोर बसण्याची परवानगी दिलेली आहे व रीतसर त्यांनी आमच्याकडनं जे काही त्यांचीवाली फी असेल ते फी घेतलेली आहे
कोणी?
महापालिका आयुक्तांनी.
बरं, आता तुमच्या यावेळेस परत तुम्ही त्याच मागण्यांसाठी बसलेले आहेत. आता जर मागण्या मान्य नाही झाल्या यावेळेस पण तर पुढचा पवित्रा काय असणार आता?
हो, ज्या आमच्या जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणून उठणार नाही. जरी आमचा प्राण गेला तरी आम्ही या जागेवरून हलणार नाही. माझं नाव पुंडलिक सोनवणे, उपोषणकर्ता, जळगाव.
पुन्हा कोळी समाजाला आंदोलन करण्याची वेळ आली आहे. तुमच्या कुठल्याही मागण्या मान्य झालेल्या नाही, काय सांगाल?
सर्वप्रथम मी आपले मान्य जिल्हाधिकारी साहेब, पोलीस प्रशासन व महानगरपालिका या प्रशासनाचा तिन्ही संस्थांचा मी जाहीर निषेध करतो. या तिघ संस्था कोणाच्या तरी राजकीय दबावापोटी आम्हाला परमिशन नाकारत होते आहे आणि आम्ही ऑलरेडी परमिशन काढलेली आहे.
हा पहिला विषय. दुसरा विषय, जे दोन महिने यांनी आम्हाला आश्वासन दिलं की दोन महिन्यामध्ये आम्ही तुमचे जातीचे दाखले सुलभरित्या तुमच्या हातामध्ये देऊ, पण हे सब म्हणजे सपशेल अपयशी ठरलेले आहे. आणि आमच्या त्याच मागण्या आहेत की बुवा आदिवासी टोकरी कोळी ही जी आमची जमात आहे, आमच्या स सगळ्या जमात बांधवाला जातीचा दाखला हातामध्ये मिळायला पाहिजे सुलभरित्या. आणि दुसरा विषय आहे की बुवा जे आमचे व्हॅलिडिटीचा विषय आहे तो सुद्धा आम्हाला सुलभरित्या मिळाला पाहिजे. हे आमच्या दोन मागण्या आहेत. तरीसुद्धा हे जे काही राजकीय षडयंत्र आमच्या आदिवासी कोळी जमातीसोबत खेळलं जात आहे, आज आम्हाला तुम्ही मंडप टाकू देत नाही, आज आम्हाला मातीमध्ये बसण्यासाठी तुम्ही आम्हाला इथे हे करून टाकलं आहे. तर येणाऱ्या काळामध्ये जे काही राजकीय यंत्रणा असतील, जे काही शासन असेल, हे सरकार असेल, यांना आम्ही मातीत लोळवण्याशिवाय शांत बसणार नाही, अशी अशी मी आपल्यातर्फे शासनाला निषेध व्यक्त करतो. प्राध्यापक भाऊसाहेब सोनवणे.
बाबासाहेब आंबेडकरांची यांच्या विजय असो. या सरकार आम्हाला नुसतं खोटं आश्वासन देत आहे. आम्हाला सरसकट टोकडे कोळी सर्टिफिकेट मिळावे ही जी आम्हाला शासनाला विनंती आहे. आणि ना दिल्यास आम्ही इथे मरण मरण त्याग करू, पण आम्हाला घेतल्याशिवाय उठणार नाहीत, एवढीच मी दोन शब्द बोलतो.
तुमच्या मागण्या काय आहेत आता या?
आमच्या मागण्या, आमचे जे कोळी व वादी आदिवासी लोक आहेत यांना सरसकट टोकडे कोळी प्रमाण मिळ पत्र मिळावं. आजपर्यंत आमचे भविष्य खराब झालेलं आहे, आमच्या मुलाबाळांचे भविष्य खराब झालं नको पाहिजे, ही माझे म्हणणं आहे. दुसरा ना आम्हाला सर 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 सरसकट टोकरं कोळी मिळावे. आम्हाला फक्त बापाचा दाखला, आजोबाचा दाखला व त्याच्या स्वतःचा दाखला आणि सरपंच पोलीस पाटलाचे लिखी, बस याच्यावर आम्हाला प्रांत साहेबांना सरसकट टोकडे कोळी द्यावे.
आता किती किती जण आजपासून आमरण अन्नत्याग उपोषणाला बस?
आम्हाला फक्त दोनच जण उपोषणाला बसताय, पुंडलिक सोनवणे आणि प्रभाकर कोळी. मी स्वतः आम्ही उपोषणाला बसताय. ज्यापर्यंत मला टोकरे कोळी सर्टिफिकेट आमच्या समाजाचे मिळत नाही त्यापर्यंत मी इथून उठणार नाही. आणि मी जर मेलो तरी चालेल, आणि मी जर मेलो तर कलेक्टर साहेबांच्या सामान्य मला अग्निडाग देऊन द्यावा. ही
अन्नत्याग, पाणीत्यागाचं सगळं उपोषण आहे का? काय काय नेमकं तुमचं
अन्न त्याग केलेला आहे चार दिवस, आणि चार दिवसापासून आम्ही पाणी पण सोडून देणार आहेत.
नाव?
प्रभाकर रघुनाथ कोळी, भोकर.